नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर आपण बघितलं इथे कार्तिकने मुक्तावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलेला असतो. मुक्ताने स्वतःला वाचवण्याचा खूपच जास्त प्रयत्न केलेला असतो. ती कार्तिकला धक्का देते, त्याच्या जोरदार कानाखाली मारते आणि त्याचं कारस्थान ती आता फोन करून हे सगळं सागरलासुद्धा सांगणार असते. पण तेव्हा तिच्या हातातून कार्तिक फोन घेतो आणि बाजूला फेकून देतो आणि तरीसुद्धा तो हे कारस्थान करायचं काही थांबत नसतो आणि त्यावेळेला मुक्ताला खूप जास्त राग येतो आणि ती पुन्हा त्याच्यावरती हात उगारते. हे सगळं चालू असताना आता सागर तिथे येतो आणि सागरच्या समोर आता कार्तिकचं एक घाणेरडं रूप, हे घाणेरडं सत्य आलेलं असतं. कार्तिक हा खूपच जास्त नीच माणूस आहे, एकदम विकृत माणूस आहे हे आता सागरला कळलेलं असतं. तो जेव्हा आता दार उघडून घरामध्ये येतो तेव्हा तो बघतो तर इथे कार्तिकने मुक्ताचे हात पकडलेले असतात आणि ती स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यातूनच ती त्याच्या कानाखाली सुद्धा मारते. तेव्हा इथे कार्तिकचं ते हैवानासारखं रूप बघितल्यानंतर सागर जोरात त्याला ओरडतो आणि म्हणतो, कार्तिक काय चाललं हे सगळं? तेव्हा कार्तिक सागरला बघून लगेचच घाबरतो आणि आपल्या नाटकाला तो सुरुवात करतो. तेव्हा इथे सागर येतो आणि कार्तिकला धक्का देऊन बाजूला करतो. तेव्हा इथे मुक्ताला सागरला बघून आता खूपच जास्त आनंद होतो आणि जाऊन ती सागरला जोरात मिठी मारते आणि म्हणते की सागर, बरं झालं तुम्ही आलात, बघा हा कार्तिक काय करत होता, हैवान आहे हा माणूस. तेव्हा इथे आता मुक्ता असं बोलल्यानंतर कार्तिक स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतो. तो म्हणतो की सागर खोटं बोलतायत ह्या, मी काहीही चुकीचं केलेलं नाही आहे. तेव्हा इथे सागर आता त्याच्याकडे रागाने बघायला लागतो. तेव्हा मुक्ता आता सागरला बघून खूपच जास्त खुश ही झालेली असते, कारण तो अगदी योग्य वेळेवरती आलेला असतो आणि मुक्ताचा जीव जो धोक्यात असतो तो सागर मुले आता वाचलेला असतो. इथे मुक्ताची खूपच जास्त इज्जत गेलेली असती अगर सागर वेळेवरती आला नसता तर. तेव्हा इथे सागर म्हणतो की हे सगळं काय चाललं मुक्ता, काय होतं इथे? तेव्हा इथे कार्तिक म्हणत असतो की काही चाललेलं नव्हतं, मुक्ता आहे ना, मुक्ता खूपच जास्त वाईट मुलगी आहे. तेव्हा सागर म्हणतो तोंड सांभाळून बोलायचं, कुणाबद्दल बोलतोयस हे विसरलेस का तू? तेव्हा इथे सागर म्हणतो मुक्ता तू सांग काय चाललं होतं हे सगळं, कार्तिक काय करत होता आणि तुम्ही त्याच्या कानाखाली मारलीत ते कशासाठी होतं? तेव्हा मुक्ता म्हणते की मी घरामध्ये जेव्हा आली तेव्हा घरामध्ये कुणीच नव्हतं, हा एकटाच होता इथे आणि तो मागून आला आणि त्याने मला पकडलं. तेव्हा मी त्याच्या जोरदार कानाखाली मारली आणि मी त्याला म्हणाले की तू काय करतोयस? तर तो म्हणत होता की मी या घरचा जावई आहे, मी काही करू शकतो, मला सगळं माफ आहे. आणि तो माझ्यावरती जबरदस्ती करू लागला. मी तुम्हाला फोन करत होते त्याचं कारस्थान सांगण्यासाठी, तर त्याने माझ्या हातातून फोन घेतला आणि बाजूला फेकून दिला. तो बघा माझा फोन तिथे सोफ्याच्या बाजूला फेकलेला आहे.
तेव्हा आता सागर मुक्ताचं सगळं बोलणं ऐकून घेतो आणि त्याला आता परिस्थिती लक्षात येते. तेव्हा तो आता कार्तिकला जोरदार मारतो आणि त्याला घरातून कसं बाहेर काढतो आणि पोलिसांच्या ताब्यामध्ये देतो आणि इथे मुक्ताला न्याय मिळवून देतो. हे आता बघणं खूपच जास्त रंजकदार होणार आहे आणि ते आजच्या भागामध्ये आपण सविस्तरपणे बघूया की सागर मुक्ताला कसा न्याय मिळवून देतो आणि इथे कार्तिकची जेलमध्ये रवानगी करतो. तर इथे आता मुक्तावरती जबरदस्ती करणारा कार्तिक स्वतःची बाजू हा सेफ करत असतो. तो सगळा ब्लेम आता मुक्तावरती टाकत असतो. सागर जेव्हा त्याला बोलतो की तुला हे कारस्थान करताना अजिबात लाज वाटली नाही का, किती नीच प्रवृत्तीचा माणूस आहेस तू, आणि त्याला मारहाण करायला सुरुवात करतो, बेदम त्याला मारत असतो. तेव्हा कार्तिक म्हणत असतो, सागर एक मिनटं ऐक माझं, मी खरंच काहीच केलेलं नाही आहे. उलट तुझी बायको आहे ना, ती मला खूप जास्त चांगली वाटत होती. तिने माझी एवढी मदत केली, माझ्यावरचं कर्ज फेडलं, मला या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढलं. अरे पण नंतर तिची वृत्ती बदलली रे. ती सतत माझ्याशी जवळीक साधायला लागली. माझा हात पकडणं, माझ्या खांद्यावरती हात ठेवणं, मला काय हवं नको ते बघणं, हे सगळं तिचं वागणं बदलत चाललं होतं. आणि तिनेच मला सांगितलं की तुमचं जरी लग्न झालं ना तरी तुमच्या दोघांमध्ये नवरा बायकोचे काहीही संबंध नाही आहेत, तुम्ही फक्त सहीसाठी हे लग्न केले, हे लग्न एक डील आहे असं ती मला म्हणाली आणि ती माझ्याबरोबर मैत्री वाढवत होती. तेव्हा इथे सागर म्हणतो, तू खोटं बोलतेस, मुक्ता असं कधीच करणार नाही आहे. तेव्हा आता स्वाती तिथे येते आणि तिलासुद्धा हे सगळं प्रकरण कळतं. तेव्हा ती म्हणते, मुक्ता हे काय करतेस तू, तुझा ह्यांच्यावरती विश्वास नाही का? अगं त्या मुलीने जेव्हा ह्यांना फसवलं तेव्हा तूच त्यांना या प्रकरणातून बाहेर काढलंस ना, त्या मुलीची साथ न देता तू ह्यांची साथ दिलीत, मग आता तूच कसं त्यांना चुकीचं म्हणतेस? तेव्हा मुक्ता म्हणत असते की स्वातीताई तुम्हाला माहिती नाही आहे तुमच्या नवऱ्याने काय केलं आहे. आत्ताच नाही, याच्या आधीसुद्धा त्यांनी खूप वेळा मला त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे. ते सतत माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करतात, हात पकडतात, मागून पकडतात आणि विचारल्यावर खोटं बोलतात की तुम्ही आहात म्हणून. तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये काहीच फरक नाही आहे का? तुमच्या साड्या वेगळ्या असतात, माझ्या साड्या वेगळ्या असतात, हे त्यांना काहीच कळत नाही. ते सतत चुकीचं वागतात आणि सॉरी म्हणतात आणि म्हणतात की मला वाटलं स्वाती आहे. हे त्यांचं वागणं दिवसेंदिवस वाढत चाललं होतं, म्हणून आता तर त्यांनी हद्दच पार केली. आता त्यांनी माझ्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, माझ्यावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. आणि मुक्ता म्हणते, बरं झालं सागर वेळेवरती आले म्हणून माझा जीव वाचला, नाहीतर आता मला तोंड दाखवायला सुद्धा जागा उरली नसती. त्यांनी माझ्यावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, ही छोटी गोष्ट नाही आहे स्वातीताई, प्लीज मला समजून घ्या, मी त्यांच्यावरती उगाचच आरोप करत नाही आहे. तेव्हा इंद्रा म्हणत असते, काय गं घरच्या जावयावरती एवढा मोठा आरोप करतेस, कार्तिकराव असं कधीच करणार नाही, कळत नाही का तुला? तुझा प्रॉब्लेम तरी काय आहे? आधी माझ्या लकीवरती नाही नाही ते आरोप करतेस, त्याला घालून पाडून बोलतेस आणि आता तुझी नजर माझ्या जावयावरती आली आहे का? तुला बघवत नाही आहे का ती दोघं जण आपल्या घरामध्ये राहतायत ते? त्यांनासुद्धा तुला घरातून बाहेर हकलून द्यायचं असेल म्हणूनच त्यांच्यावरती हे एवढे मोठे आरोप करतेस ना तू. तेव्हा मुक्ता म्हणते, हे बघा मम्मी, मी आतापर्यंत तुम्हाला कधीच काय बोललेले नाही आहे, पण आता इथे वेळ माझ्या सेल्फ रिस्पेक्टवरती आलेली आहे आणि माझ्या इज्जतीवरती आलेली आहे. आता मी गप्प बसणार नाही आहे. जर हा माणूस याच्यासारखा माणूस घरामध्ये असेल ना तर मी त्या घरामध्ये सुद्धा आता सेफ नाही आहे, मी राहू शकत नाही आहे.
तुम्हाला तुमच्या जावयाला आणि मुलीला इथे ठेवा. मला स्वातीताईंबद्दल काहीच म्हणणं नाही आहे, पण त्यांचा नवरा हा चांगला माणूस नाही आहे आणि तो जर या घरामध्ये असेल ना तर मी या घरामध्ये सुद्धा आता राहणार नाही आहे, कारण मला माझा जीव आणि माझे सेल्फ रिस्पेक्ट, माझी इज्जत सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. तेव्हा इथे सागर म्हणत असतो, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आहे आणि कुणालाही तुम्हाला स्पष्टीकरणसुद्धा द्यायची गरज नाही आहे. मी तुम्हाला चांगलाच जाणतो, तुम्ही कधीच कुणाला त्रास होईल असं वागत नाही, तर तुम्ही घरातल्या लोकांना काय त्रास द्याल आणि काय त्यांच्यावरती खोटे आरोप कराल, मला माहिती आहे ना, ह्याचीच वृत्ती बदलली असेल. तेव्हा इथे सागरला माहिती असतं की कार्तिक हा जसा दिसतो तसा नाही आहे. तेव्हा इथे सागर आता म्हणतो की तुम्हाला घर सोडून जायची गरज नाही आहे, मीच ह्याला आता पोलिसांच्या ताब्यामध्ये देतो, याच्यावरती गुन्हा दाखल करतो. तेव्हा स्वाती म्हणत असते, मुक्ता प्लीज असं करू नकोस, अगं तू त्यांना या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढलं होतंस ना, मग आता तूच त्यांच्यावरती हा आरोप का करतेस? प्लीज त्यांना माफ कर, त्यांच्यावरती असे आरोप नको करूस, भाईला समजव ना, भाई त्यांना जेलमध्ये टाकतील. तेव्हा मुक्ता म्हणते की स्वातीताई प्लीज समजून घ्या, मी खोटं बोलत नाही आहे. अहो अशा माणसाजवळ राहण्यापेक्षा आहे ना तुम्ही एकट्या राहिलेल्या बऱ्या, तुम्ही हा असा माणूस डिझर्व नाही करत, तुम्ही एक चांगला माणूस डिझर्व करता. तेव्हा इथे सागर म्हणत असतो की मुक्ता खरं बोलते, हे बघ स्वाती तू वाईट वाटून घेऊ नकोस, हा असा कारस्थानी माणूस जर घरामध्ये राहिला ना तर अख्खं घर उद्ध्वस्त होईल. याला काय कमी केलं आपण, सगळंच तर दिलं त्याला, चांगली नोकरी दिली आहे, नोकरी काय त्याला मी अख्खी अलिबाग साईट सांभाळायला दिली आहे, माझी ती पूर्ण साईट तो सांभाळत होता, त्याच्यानंतरला त्याला गाडी, राहायला बंगला सगळंच तर दिलं होतं, मान इज्जत सगळं दिलं ना त्याला या घरामध्ये, एका मुलाप्रमाणे आईने बापूने त्यांना प्रेम दिलं, अजून कशाची गरज होती यांना? पण हा त्या लायकीचाच नाही आहे. याच घरामध्ये राहून माझ्या बायकोने तुझी एवढी मदत केली आहे आणि तरीसुद्धा तिच्यावरती घाणेरडे आरोप करतोयस आणि तिला घालून पाडून बोलतोयस, माझ्या नजरेतून उतरवण्याचा प्रयत्न करतोयस आणि उलट तिच्यावरती हे तुझे घाणेरडे हातसुद्धा उचलले होतेस ना. तेव्हा आता सागरने मुक्ताची सगळ्यांसमोर बाजू घेतलेली असते आणि पोलिसांना फोन करून तो आता कार्तिकला जेलमध्ये सुद्धा टाकतो. घरातील इंद्राचा आणि स्वातीचा अजिबात सागर ऐकत नाही. आपल्या बायकोसाठी, तिच्या इज्जतीसाठी त्याने कार्तिकला आता जेलमध्ये टाकलेलं असतं आणि त्याच्यावरती खूप मोठा गुन्हासुद्धा दाखल केलेला असतो. तेव्हा इथे सागरने आपली बाजू घेतलेली बघून मुक्ताच्या मनामध्ये सागरबद्दलचं प्रेम अजूनच वाढलेलं असतं आणि तिने आता सागरला माफ करून त्या दोघांच्या प्रेमाला नवीन सुरुवात झालेली असते. दोघांची प्रेमाची गोष्ट आता पुन्हा नव्याने सुरू होते.